आपण आज पनीर भुर्जी करणार आहोत. पनीर भुर्जी तर त्यासाठी पनीर हा एक दुधाचा पदार्थ आहे. पनीर खाल्ल्याने व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, प्रथिने आपल्या शरीरास मिळतात, जी शरीरास अत्यंत आवश्यक असतात. तर हे नक्की आपण आठवड्यातून एकदा तरी पनीर खायला पाहिजे. कारण आणि आता आपण ह्याचं साहित्य बघून घेऊया. याला घेतला आहे आपण एवढा कोबी, हे धुवून स्वच्छ करून चिरायचा आहे. दोन शिमला घेतल्यात आपण, दोन कांदे घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन टोमॅटो घेतलेत बारीक चिरायचे, दोन गाजरं स्वच्छ धुवून हे स्वच्छ करून सगळं असं काढून हे उभे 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 चिरून घ्यायचे. कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट केलेली आहे आपण, तूप घेतलेलं आहे फोडणीसाठी, मसाला घेतलेला आहे घरचा आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्याच्यासाठी दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे आपण, त्याच्यासाठी थोडी हळद घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. पनीर भुर्जीसाठी आपण ही कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केला आहे. आता आपण तूप घालून घेऊया यामध्ये. हे घरचं साजूक तूप आहे, हे घालून घेऊ. आता आपलं तूप तापलेलं आहे, आपण कांदा टाकू यामध्ये. तुपामध्ये कांदा परतून घेऊ छान. आता थोडासा कांदा झाला ना अर्धवट की आपल्याला हिरवी मिरची ही आपण लांबट कापून घेतलेली आहे अशी, हे अशी उभी उभी कापून घेतली आपण, तर ही टाकणार आहोत हिरवी मिरची. आता थोडी आपली हिरवी मिरची आणि कांदा अर्धवट झालेला आहे, त्याच्यातच आपण शिमला टाकून घेऊ. उभी उभी आपण चिरलेली शिमला मिरची. आता आपण घेऊ गाजर घालून, त्याच्यामध्ये उभे उभे काप केले ते गाजराचे, गाजर छान परतून घ्यायचं. आता आपण याला थोडंसं परतलंय एक दोन मिनिट, मग आपण आता कोबी टाकून घेऊ. आता आपण ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत.
आता चांगलं हलवून घेऊ आपण. ह्या जे भाज्या जे आहेत याच्यामध्ये शिमला मिरची आहे, गाजर आहे, कोबी आहे, हे आपली चांगली शिजली पाहिजे. त्याच्यामुळे ह्याला चांगलं आता शिजवून घ्यायचं, झाकून ठेवायचं झाकण चांगलं. पंधरा मिनटं आपण उघडंच शिजवलेलं आहे. आता चांगलं झाकण ठेवून वीस मिनटं शिजवायचं. आपण शिजवून छान झाकून ठेवलेलं आहे झाकण आणि शिजवालेलो आहोत. कारण कसं या शिजायला खूप कठीण आहेत. गाजर लवकर शिजत नाही, आपलं शिजतच नसतंय गाजर, आणि कोबी हे पण शिजत नसतंय, शिमला, त्यामुळं आपण हे केलेलं आहे. आता आपण थोडासा टाकू त्यामध्ये मसाला, थोडा आपला घरचा मसाला टाकायचा त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये टाकू कांदा लसूण मसाला थोडासा. त्यामध्ये आपण थोडं टाकणार आहोत तिखट, थोडं हळद टाकणार आहोत, थोडं टाकू त्याला मीठ, आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि आता सगळं सारखं मिक्स करून घेऊयात आपण. आपलं पूर्ण तुपामध्ये हे, याला आपण पाणी घातलेलंच नाही. आणि छान आता झाकण एक सगळं मिक्स करून आपण झाकण घालून ठेवणार आहोत. हे सगळं आपण मिक्स केलेलं आहे. आता झाकण घालून ठेवतो आपण एक दहा मिनिटं. आता आपण झाकण काढून घेऊ. आता आपल्याला टोमॅटो घालून घेऊ आपण. टोमॅटो कसं शिजायला कमी वेळ लागतो म्हणून टोमॅटो मागून टाकले तरी चालतंय नंतर. पण हे बाकीचं जे आहे ना, कोबी, शिमला मिर्च आणि गाजर हे शिजतच नाहीये, म्हणून त्याला थोडं आधी बरंच शिजवून घ्यावं लागतं. म्हणून आपण मंद आचेवरच सगळं केलेलं आहे. आपले टोमॅटो बघा लागलीच मऊ झाले एक पाच मिनिटांनी. लागलीच आपण आता हे पनीर टाकणार आहोत. तसं पनीर टाकायचं. आपण थोडंसं पनीर ठेवलं, जास्त नाही ठेवलं, थोडं ठेवलं, सगळं नाही टाकलं, उगी थोडं ठेवलं. अर्ध्याच्या वर आपण हे टाकलेलं. हे सगळं पनीर घालून घेऊ आपण. आता याला थोडंसं घालू आपण वरून तिखट.
तिखट घातलं की मीठ घालावं लागतं, नाही तर चव लागत नाही. कोथिंबीर पहा काय छान दिसायलेलं आहे. आता आपण चांगल्या दोन तीन वाफा आणून घेऊ, मग आपली पनीर भुर्जी झाली. आता वाफा आणून घेऊ आपण. हे पनीर भुर्जीचे आपली सगळं आपण मिक्स करून घेतलेलो आहे इथे. पहा किती सुंदर हा काय कलर छान आलेला आहे. पनीर आपलं छान परतलेलं आहे, टोमॅटो पण मऊ झालेले आहेत, बाकीच्या तर भाज्या शिजलेल्याच आहेत. आपण चांगलं पनीरला दोन तीन वाफा आणून घेतलेल्या आहेत. आणि पा पनीर टाकल्यावर तुम्ही पाहू शकता सगळं तूप सुटल्यासारखं होतंय, त्याचं खूप सुंदर होते. पनीर आणि टोमॅटो टाकल्यानंतर अजिबात झाकायचं नाही, तर असंच उघड्यावरच आपल्याला नंतर शिजवायचे. दोन तीन वाफा घ्यायच्या अशाच. आपण थोडीशी कोथिंबीर, आपण गॅस बंद करून टाकू. आपलं पनीर चांगलं शिजलेलं आहे. कोथिंबीर टाकून घेऊ. हा तुम्ही पाहू शकता गॅस बंद करून टाकलेला आहे आपण. तर हे तुम्ही नक्की करून पहा, खूप पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम, टोमॅटोमध्ये पण कॅल्शियम असते, त्यामुळे आपल्या शरीराला डबल टिबल आपल्याला हे पौष्टिकपणा मिळतो सगळा. आणि गाजर पण आहे यामध्ये, त्यामुळे ते पण पौष्टिक आहे. तर ही पौष्टिक भाजी तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की आवडेल आणि चवीला पण ही खूप छान होते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.